हो गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो तिच्या घोवाला कोकण दाखवा. हो गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो तिच्या घोवाला कोकण दाखवा. हो हैया हो हैया हो हैया हो हैया हो. मंडळी, या ना त्यानिमित्ताने प्रवास तर आपण करतच असतो. कुणी उत्साहाने, कुणी कंटाळत, कोणी हौसेने, कुणी गरज म्हणून. इच्छित स्थळी पोचायचा आहे एवढाच उद्देश ठेवून झोपत किंवा न झोपता, वैतागत किंवा निर्विकार म्हणा, पण पुलंसारखी निरीक्षण शक्ती असेल तर तो प्रवासच काय. अहो, प्रवासातला अपघात सुद्धा मजेशीर होतो. नैसर्गिक बोली, वागणुकीतील छटा, मनुष्य स्वभावातील बारकावे यांचं अचूक निरीक्षण आणि एक एक या व्यक्तीला नावं तर अशी की आपल्याला वाटावं की छे, अहो या व्यक्तीचं दुसरं नाव असूच शकत नाही. म्हणून तर माझ्यासारखा माणूस एसटीत चढताना निदान आजच्या प्रवासात तरी एखादी सुबक ठेंगणी समोरच्या सीटवर असावी याच आशेने चढतो. लक्षात येतंय ना मी काय सांगतो ते? बरोबर? अहो अगदी बरोबर. म्हैस, अहो म्हैसच. चला. गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो तिचा गोवाला कोकण दाखवा. हो.
अरे अरे बघ, एसटीत म्हस आपटली बघ. लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
कोणाची म्हस आपटली? कोणची? कोणची? कोणची म्हस आली? कोणती? कोणती नाही मा, कोणती मेली?
किती वेळ लागतोय आणि काय माहिती बाबा खरंच.
ओ मनुष्य,
मी आलो,
ओ मनुष्य,
मी आलो.
माझी ओ चांदी, दादा शेर दूध दे होती.
बघू बघू, अहो म्हशीच्या जखमा बघू. अहो डॉक्टर आहे हो मी.
डॉक्टर
हे हात नाही लावून देणार. पोलीस येऊन काय तो पंचनामा करून जाऊ दे.
नाही म्हणजे बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे कसं ऑक्सिजन आहे ना तो पंचनामा झाला ना तोवर तर गाडी हलायचीच नाही. हा
चला, 4 तासांची निश्चिंती झाली.
4 तास? अगो कुळी की काय तू? मागे हात थांब्यास कोंबडी मारली एसटीन तर 3 तास घेतले. आता एका कोंबडीस 3 तास तर म्हशीस किती? अगो घाल बोटे मोज बोटे मोज, आडवी हो संध्याकाळ पत्तर.
ही जर अशीच जखम वाहत राहिली तर म्हैस 15 ते 20 मिनिटात मरेल.
मेली तरी परवा नाही हो, पण या एसटी वाल्याला हिसका द्यावी तरच नावाचा धर्म मांडव करा.
हो साहेब, आपण डॉक्टरच आहात ना?
हो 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 हो, म्हणजे अहो होमिओपॅथीचा अभ्यास आहे माझा.
म्हशीला चालते का हो होमिओपॅथी?
अहो काहीतरीच काय, म्हशीला कशी चालेल?
का नाही चालणार? अगो माणसाच चालते तर मशीन काय वड मारलंय काय हो डॉक्टर?
हो अगदी खरं, अगदी खरं.
पथ्य पाळलं नीट म्हणजे झालं काय?
बाई एकदम बरोबर बोलल्या.
काय हो डॉक्टर, तुमच्या होमिओपॅथीचं पथ्य मात्र कडक हा. कॉफीचं आणि तुमचं एवढं काय हो वाकडं?
काफी टॅनिन नावाचं विष असतं.
काहीतरीच काय सांगता? कॉफी टॅनिन असते तुम्हाला कोणी सांगितलं? टॅनिन चहात असतं, कॉफी कॅफिन की काहीतरी असतं की नाही हो डॉक्टर?
अगदी खरं आहे.
मग असं काय
वाटेल ते बोलू नका. कॅफिन, कॅफिन म्हणजे ख्रिस्ती लोकांची शवपेटिका.
ओ ते जाऊन दे ओ. ड्रायव्हर साहेब, ओ ड्रायव्हर साहेब, ओ गाडी हलणार केव्हा?
ओ म्हैस हलवल्याशिवाय मी काय करणार?
मी म्हशीला हात नाही लावू देणार.
ओ म्हणजे काय, आम्ही काय इथेच पडून राहायचं काय?
आणि माझी म्हस मेली तर कोण भरून देणार माझी नुकसानी? हा कोण भरून देणार? पोलीस येऊन पंचनामा होईल तेव्हा काय तर होईल. काय गावकऱ्यांनो?
ओ पण खेड्यात पोलीस यायचा कुठून?
इथं 2 कोसावर आउटपोस्ट नाही.
पोस्टात पोलीस काय करतोय?
अव पोस्ट व्हायला आणि आउटपोस्ट व्हायला तुमच्यासारख्या जंटलमन लोकांना ही साधी सिंपल गोष्ट कळत नाही काय माणसं?
पण पोलिसांना कळणार कसं की इथे ऍक्सिडेंट झालाय म्हणून?
अर्जुनांना गेला ना त्याला बोलवायला.
अर्जुनाला कशाला धाडला? तो पोलिसासंग कवड्या खेळत बसत.
अगं मग कोणीच जायला तयार नाही ना. मग म्हशीला इथं टाकून आणि डांबीसपणा करून म्हशीला टाकून गेली एसटी बाजून. मग
हा हा, खरं खरं.
या एसटी वाल्या साल्यांचा काय भरोसा नाही.
हो, असं काय म्हणताय?
हो साहेब, माफी करा, पण जादा बोलायचं काम नाही. अहो या म्हशीवर पोट आहे या मांडवकराचं. 800 रुपये कर्ज काढून घेतलेली म्हैस ती. आता 6 महिने झाले नाही तर मानेचं हार नाही मोडलं.
काहीतरीच बोलताय. अहो, मानेचं नाही हो मोडलं. मगाशी मान उचलताना पाहिलंय मी तिला.
अहो तशी उचलली असेल म्हणजे का हार नसेल मोडलं? अहो गळ्यावर अख्खी एसटी गेली तिच्या.
हो, त्या वाटते काय बोलता? गळ्यावरनं एसटी गेली असती तर गळ्यात 2 तुकडे झाले असते.
काय?
हा, आता नुसता धक्का लागला बोनेटचा आणि झाली म्हैस आडवी.
हे रस्त्यांमध्ये पडून राहायची म्हशीला काय हो झाली होय? तुम्ही पण कमाल करता हो. माझ्या डोळ्याने बघितलं, पाठीच्या हाडाचा चक्का चूर झाला.
हो, हे म्हणतात मानेचं हाड मोडलं आणि तुम्ही म्हणता पाठीचं हाड.
हो, आता मोटरचा धक्का लागला तर नुसती मानच मोडल, पाठ नाही मोडल.
अहो, पण एवढी हाडं मोडली असती तर म्हैस ओरडली नसती काय?
जिभेच हाड मोडला असेल.
हे बघा, हसायचं काम नाही, हसायचं काम नाही. तुमची म्हस असती असती तर कल्ला असता. हा? 1500 दूध देत होती. किती? 1500.
कोकणातल्या म्हशीला 1500 दूध.
काटेवाडी म्हैस होती ती.
म्हणजे काठेवाडी म्हस. अहो काठेवाडी म्हशी कितीतरी उंच असतात आणि धिप्पड असतात. आणि काठेवाडी म्हशीला जर एसटीचा धक्का बसला अहो तर एसटीत मोडेल. उगाच काहीतरी काहीतरी सांगताय.
असं करा, एक चार चार आणे वर्गणी करा, दवा पाण्याचा खर्च करा आणि जाऊ दे एसटीला.
हो हो, खर्च कशास लागतो, खर्च कशास लागतोय, खर्च कशास लागतो? छे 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 छे, वर्गणी बिरगणी काहीही नको. अहो चिपळूणा सरकारी दवाखाना आहे गुरांचा, फुकट औषध मिळेल.
असं करा, बैलगाडीत घाला, नाहीतर एसटीच्या टपावर टाका. काय
पण मी म्हणतो आधी ह्या अशा म्हशी रस्त्यात सोडतातच कशास?
ओ रस्ता पब्लिकचा आहे हो, म्हस येईल ना तर रेडा येईल. ओ हवालदारी लोटा, उठा उठा.
लवकर बरं का, पंचनामा करा आणि जाऊ द्या आम्हाला.
का माका कित्याक सांगता? ह्यांना सांगा, हे पोलीस आहेत. खाली पिली माझी रकडपट्टी, चौकीत तर हवालदारच नाही हो साहेब. बरा तर बरा, हे इन्स्पेक्टर साहेबांचे ऑर्डरली होते, ह्यांकाच घेऊन इलय हो.
चौकीत पोलीस ना? मग इतक्या वेळ तू काय करत होतास हाजा आमची?
काय करत होतास म्हणजे तो हवालदार गेलो चिपळूणा इन्स्पेक्टर साहेबा बरोबर.
ड्रायव्हर कोण?
साहेब साहेब, मी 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 साहेब.
लायसन.
हा देतो. हा साहेब.
मागा. नाव काय?
ते लायसनवर लिहिलंय शिवराम गोविंद.
तुम्ही पासिंजर लोक ना, जरा लांब जा बघू. मी ड्रायव्हरशी बोलतोय.
अहो पण लायसनवरचं नाव बघून पुन्हा त्याला नाव विचारायचं म्हणजे?
हे बघा, आम्हाला आमच्या लाईनी परमाना जाऊ द्या. मध्ये मध्ये बोलायचं काम नाही हा.
<laughs> इंग्लिश वाचता येत नाही ते सांगा ना.
ते आम्हाला आम्ही काय वाचायचं आणि काय नाही हे आमची प्रायव्हेट गोष्ट आहे. समजलं? समजलं का? ते मला बेकार शहाणपणा पसंत नाही. हा हा. ए शिवराम गोविंद, नाव सांग.
तेच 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 आहे.
तेच म्हणजे
शिवराम गोविंद.
हा, सिद्ध बोल.
हो हवालदार साहेब, तुम्ही पंचनामा का नाही करत?
आम्हाला आमच्या लाईनी परमाना जाऊ द्या.
अहो पण काय हे सगळी रखडपट्टी झाली नुसती. अहो इथे बच्चे लोकांना द्यायला दूध पण नाहीये.
हा, हे एसटी वाल्याने म्हशी मारू दे, मग दूध गावणार कुठून? हा
ए काय रे काय रे, हा? अशा किती म्हशी मारल्या तुमच्या? ओ हवालदार साहेब, सवाल जवाब का ते पूछा आणि आमची एकदा मोकळी करा. काय मंडळी, नाहीतर काय खाली पिली रखडपट्टी.
रखडपट्टी रखडपट्टी मी गेली, मी गेली. मला सांग,
तुम्ही केली म्हणायला आम्ही काय दारू पीत बसले काय? नाहीतर काय, 4 तास झाले पोलिसांचा पत्ता नाही. साला पब्लिकचा पैसा
हो, जादा बोलायचं काम नाही, सांगून ठेवतो.
का नाही, का नाही? अपघाताच्या ठिकाणी पोलीस का नसावा? तुम्हाला बोलावणं पाठवावं का लागावं? इथे अपघात झाला म्हणजे काय मुंज झाली का कोणाची? तुम्हाला आमंत्रण पाठवावं का लागावं?
अहो पण मी काय भरमदेव आहे काय? मला काय सपन पडलंय चला तुम्ही इकडे म्हैस मारणार म्हणून? हा,
आम्ही कुठे मारली?
तुमच्या एसटी ना मारली.
आमची एसटी मोटार चालू असताना वाटेत जर म्हैस आडवी आली तर म्हैस मरेल, नाहीतर काय दूध देईल.
खरं तर ड्रायव्हरची चूक नाही, चूक म्हशीचीच आहे.
हो? अरे म्हशीला काय अक्कल?
साला म्हशीला अक्कल नाही तर नाही, तुम्हाला अक्कल नका? म्हशी अशा गावाबाहेर सोडता कशाला म्हणता मी?
हो? मग चर्याला कुठं सोडू? हा, चर्याला कुठं सोडू? हा? साला मुंबईवाले झालं म्हणून काय वाटेल तर बोला, आम्हाला सांगतोय.
ए, म्हशीचा मालक कोण? कोण?
मी मी मी.
तुझं नाव?
धर्मा मांडवकर.
बापाचं नाव?
यशा मैत.
ओ हवालदार साहेब, ओ पंचनामा करा ना.
बाई, आम्हाला आमच्या लहानी परमाना जाऊ द्या, तुम्ही मध्ये मध्ये नका करू. ए मांडवलकरी.
साहेब, त्याचं नाव मांडवलकरी नाही, मांडवकर.
तुम्ही पॅसेंजर लोक ना, तर लांब जा बघू.
अहो आमची सुटका करा हो.
त्याला टाइम लागल.
टाइम लागेल?
हा.
अहो असं कागद बिगद आणलं तर घ्या स्टेटमेंट.
आम्हाला पावर नाही.
तुम्हाला पावर नाही म्हणजे तुम्ही पोलीस नाही?
पोलीस नाही तर काय चोर आहे काय?
हो मग तुम्ही पंचनामा का नाही करत?
आम्हाला पावर नाही.
यांना पावर नाही.
हा.
अहो मग कुणाला पावर आहे?
इन्स्पेक्टर साहेबांना.
अरे मग त्याला का नाही आणलं संगती? हा? तू काय म्हशीची नारी बघायला आला?
ओ ते केव्हा येणार?
ते गेले चिपळूणला.
अहो तोपर्यंत आम्ही काय हलायचंच नाही. हा ओ ड्रायव्हर साहेब, गाडी रिव्हर्स घाला आणि बाजूने घ्या. काय मंडळी, चला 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 चला.
चला काय चला, माझं लायसन त्यांच्या हातात आणि गाडी काय हलवा?
काय रे बाबा.
ए, किती वाजता झाला रे ऍक्सिडेंट?
अरे पावर नाही पंचनामा करायची तर फालतू प्रश्न कशाला विचारतो रे? नाही वाजली. ए चला रे इन्स्पेक्टर साहेब झोप कडे चला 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 चला.
साहेब इले वाटतं, साहेब इले.
साहेब आले?
You see, we have been held up here for 6:30 hours.
English.
ए ड्रायव्हर कोण आहे रे?
हो साहेब, साहेब मी साहेब.
म्हैस कुठे आडवी आली?
त्याचं काय झालं साहेब?
ए ड्रायव्हर शिवराम गोविंद, सांग म्हैस कुठे आडवी आली?
हा सांगतो साहेब, या साहेब या. साहेब त्याचं काय झालं, हे 20-40च्या स्पीडने गाडी चालवत होती. ह्या आंब्याकडे गाडी आली, म्हैस तिकडे होती ना, ती एकदम इकडे आली. या साहेब या.
रक्त बरंच सांडलंय.
रक्त तुमचा आरडारली पान खाऊन पचा पचा थुंकलाय. म्याना लेस माणूस, माझ्या धोत्रावर देखील त्याचे शिंतोडे उडले आहे.
यांच्या धोत्रावर
ए म्हशीचा मालक कोण?
मी साहेब, मी.
नाव काय तुझं?
धर्मा मांडवकर, तालुका चिपळूण, पोस्ट संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरी आणि धंदा शेती.
हा अपघात होताना कुणी पाहिलाय का? कुणी पाहिलाय? कुणी पाहिलाय?
सांगते सांगते साहेब, आधी बसतोय. हा म्हणजे साहेब त्याचा झाला काय?
ए तू सांग ना, झाला काय? मी काय सांगू?
सांगते हो साहेब, त्याचा झाला काय, मी झिलग्या मासलेकराकडे तंबाखू खाल्लं काय आणि येत होतोय हो.
मग
साहेब मी सांगतो म्हणजे कसं?
मग सांगते हो दादा, तुम्ही थांबा हो, मी सांगते हो, तुम्ही मी सांगतो. मी प्रत्यक्ष बघले हो तो ऍक्सिडेंट.
मग तू सांग प्रत्यक्ष.
मी सांगते हो साहेब, मी पान खाल्लंय जगल्याकडे काय आणि येतोय.
तू पान खाल्लंस, अरे त्याचा काय संबंध?
नाही हो संबंध नाही हो, पान खाल्लं आणि मग मी निघालो कुठे
कुठे? मला काय विचारतो कुठे? तू सांग कुठे ते.
सांगते हो, मी पान खाल्लं आणि मग मी निघालो हरचंद पालवाकडे हो साहेब.
कशाला? अरे मला काय विचारतो कशाला? अरे तू सांग कशाला ते.
सांगते हो साहेब, अहो साहेब हरचंद पालवाच्या कपाटाची दुरुस्ती करूक गेलोय, दुरुस्ती.
अरे अरे त्याचं काय संबंध म्हशीशी? अरे म्हशीला काय कपाटात घातली होती काय?
काय हो साहेब, म्हशीचा काय नाही हो.
म्हशीचा काय ना?
म्हशीचा काय नाही?
म्हशीचा काय नाही?
सांग सांग पुढे सांग काय झालं ते.
सांगते हो साहेब, ऐका. अर्चन पालवाच्या कपाटाची बिजागरी गंजून खलास.
गंजून खलास?
गंजून खलास?
गंजून खलास?
सांग पुढे सांग काय झालं ते.
सांगते हो साहेब, कायशी ती खालती होती हो. कायशी ती वरती होती हो.
काय शिशी ती खालती होती आणि काय शिशी ती वरती होती म्हणजे?
म्हणजे साहेब, धर्मा मांडवकराची म्हस खालती होती आणि एसटी वरती होती.
अरे प्रत्यक्ष अपघात होताना कुणी पाहिलंय का रे?
नाही बा नाही, खोटा कशाक बोला हो, पाप लागाल.
अरे धक्का लागताना कुणी पाहिलंय का रे?
नाही.
कुणी पाहिलंय? फ्रंट सीटला कोण होत?
हो हो, मी होतो.
आपलं नाव?
मी बाबासाहेब मोरे.
पाहिलं सर, मी किती सिरियसली इन्क्वायरी करतो, पण कोणी धड उत्तर देत नाही.
येस.
आपण कुठे निघालात साहेब?
मंत्रालयात मीटिंग आहे. तुम्ही सध्या चिपळूणला आलात वाटतं.
हो हो. ए केवढ्याला घेतली रे म्हैस?
साहेब 200 रुपये.
हो, मगाशी 1100 1200 म्हणाले ते. हा
800 म्हणाला आणि 10 शेर दूध सुद्धा म्हणाला.
बरोबर बरोबर.
हा
माझी लुस्कानी.
पाहिलं साहेब, आपली जनता जागृत होते. ए आणि कुणी पाहिलाय अपघात? कुणी पाहिलाय?
पण ड्रायव्हर गाडी काही फास्ट चालवत नव्हता.
हो.
हवालदार, पंचनामा वाचा.
अपघाताच्या ठिकाणी आंब्याचे झाड होते. धर्मा मांडवकराचा गोटा अपघात स्थळापासून जवळ होता. म्हशीचे रक्त आल्यासारखे वाटत होते. आल्यासारखे वाटत होते. हाड मोडल्याचे दिसत नव्हते. म्हशीचे एक शिंग दुसऱ्या शिंगापेक्षा 2 यार्ड मोठे होते, 2 इंच जादा होते.